अर्चना, कालवण काय बनवते ग?
कालवण आज बनवणार आहे बघा पिठलं, पिठलं भाकरी.
पिठलं पिठलं भाकरी. बर.
आज सगळ्यांना खावंसं वाटलं गरमागरम पिठलं आणि भाकरी म्हणून बनवते.
बर.
आमचे तर काय उपवास आहेत, तर तुमचे जे कोणाचे उपवास नाहीत त्यांच्यासाठी पिठलं भाकरी बनवते.
हां.
तर म्हटलं आता पिठलं बनवते तर चला आपण रेसिपी पण दाखवूया, म्हणून म्हटलं चला रेसिपी दाखवूया काय काय साहित्य घेतलं ते. मॅच चालू वरती तर एवढा जोर जोराचा आवाज येतोय मुलांचा, सगळे ओरडतात आहे कारण वरती पाकिस्तान इंडियाची मॅच चालू आहे. पिठलं घेतलेलं आहे बघा, एक दीड सॉरी पीठ घेतलेलं आहे. गावाकडची डाळ आहे ती दळून आणली होती, आम्ही नेहमी दळूनच आणतो. तर गावाकडची डाळ आहे, 1 ते 1.5 वाटी मी पिठलं हे घेतलेलं आहे, सॉरी पीठ. आणि हे घेतलेलं आहे बघा लसूण, एक पाकळी लसूण घेतलेलं आहे, जास्त लसूण टाकणार आहे. आणि जिरं, कोथिंबीर आणि मिरची. तर हे सगळं मी आता उकळामध्ये कुटणार आहे, मिक्सरला नाही लावणार आहे, उकळात कुटणार आहे. उकळात कुटल्याला चव चांगली लागते ना, म्हणून मी आता हे सगळं उकळात कुटून घेते आणि बघूया पुढं काय काय आहे. बघा उकळ, तर मी उकळत टाकते जिरं. पहिलं आपलं जिरं चांगलं बारीक करून घ्यायचंय. जिरं चांगलं आपलं बारीक झालेलं आहे, तर आता आपण टाकूया लसूण. लसूण पण चांगला मस्त असा त्याच्यामध्ये बारीक करायचा. पण बारीक झाला, आता आपण टाकूया मिरच्या. मिरची पण जास्त घेतलेली आहे, चांगलं झणझणीत असं झालं पाहिजे आपलं पिठलं, त्याच्याशिवाय काय ते चव चांगली लागणार नाही, मिळमिळ. तर तिखट मस्त असं आपल्याला बनवायचं आहे. आता आपण टाकूया कोथिंबीर. चांगलं एक जीव असं मी कुटून घेतलेलं आहे बघा, खूप छान कुटलंय बारीक एकदम. आणि मी जास्त याच्यात लसूण टाकलेला आहे, एक पूर्ण कांदा, एक पाकळी पूर्ण. तर लसूण आपण जास्त पिठल्यामध्ये वापरायचा, जरा चव चांगली लागते. आणि मिरच्या पण जास्त टाकलेल्या आहेत, आपलं झणझणीत असं आपलं झालं पाहिजे म्हणून. कढई मी ठेवलेली आहे आणि हे जे आपलं बेसन पीठ आहे ती मी याच्यात टाकते. थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे बेसन पीठ. असं थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कंटिन्यू हलवत राहा, नाही तर लगेच खाली लागतं ते पीठ. थोडंसं माझं इकडं लक्ष गेलं का माझं पण थोडंसं लागलं बघा, पीठ काळं दिसायला लागलं. तर आता चांगलं आपल्याला भाजलं आहे, वास सुटेपर्यंत त्याला भाजायचं, तर चांगला मस्त वास यायला लागला आहे. तर आता आपण काढून घेऊया. इथं मी पाणी गरम करून ठेवलेलं आहे आणि कढई पण तापत ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आपण टाकूया तेल.
गॅस थोडा फास्ट करूया. आणि कांदा चिरलेला आहे बारीक, कांदा चिरून ठेवलेला आहे बारीक. आणि आता तेल तापल्यानंतर आपण टाकूया राई. राई चांगली तडतडू द्यायची, चांगली तेलामध्ये फुटली पाहिजे. कोणाकडं वेगवेगळी पद्धत असते सगळ्यांची, तर आमची पद्धत बघा पिठलं बनवायची कशी आहे. साधी सोपी सिंपल आमच्या सगळ्या भाज्या असतात. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करत जावा, खूप भारी लागतात. आणि आम्हाला काय काय कमेंट पण येतात, तुमचं जेवण साधं सोपं सिंपल असतं, खूप भारी वाटतं, आमच्या तोंडाला पाणी सुटतं, असं वाटतं की तुमच्या घरी जेवायला या. तर ज्यांना कोणाला आवडत असेल रेसिपी ते नक्की घरी करून बघा. आणि पाहिजे तर कधी मुंबईला आलं तर आमच्या घरी जेवायला सुद्धा या. हे बघा राई आपली चांगली तडतडलेली आहे. आता आपण टाकूया याच्यात कांदा. कांदा आपला चांगला लाल होईपर्यंत ना आपण हे जे गरम पाणी केलेलं आहे ना ते आपण हे पिठामध्ये टाकूया. की डायरेक्ट जर ह्यात टाकलं तर गाठी बिटी बनतात, त्याच्यामुळे मी आहे ना बाजूला पाणी घेऊन असं पिठामध्ये टाकते आणि असं इकडंच हलवते, म्हणजे चांगलं आपल्याला मिक्स करता येते, ह्याच्यामध्ये गाठी बनत नाहीत. थोडा पिठाचा कलर चेंज झाला आहे कारण मी भाजून घेतलेलं आहे बघा पीठ. गॅस थोडा कमी करूया. पहिलं गावाकडं जुनी माणसं कशाने करायचे, काठी तुरट्याची काठी असते ना त्यानं पिठलं हलवायचे. आता आपल्याकडं तर काय तसं नाही आहे, तर आपण असंच हलवूया. आणि हे जे आहे मिरची लसूणचा ठेचा तो आपण ह्यातच टाकायचा आता सगळा पूर्ण. आणि आपला कांदा पण आलेला आहे बघा तिकडे भाजत चांगला. आणि आपण तेलामध्येच टाकूया चवीनुसार मीठ. आणि आपल्याला टाकायची आता हळद.
निघाला का? हा, कुठे आहे अथर्व?
हळद टाकली बघा मी आता.
आला वाटतं शुभम. कुठे अथर्व्या?
हे बघा हळद मीठ आपलं तेलामध्ये टाकून झालेलं आहे. कांदा पण चांगला मस्त भाजलेला आहे. तर आपण आता हे पीठ टाकूया. गॅस थोडा फास्ट करू.
चांगलं हलवायचं ह्याला आणि आपल्याला पातळ बनवायचं आहे, त्याच्यामुळे मी जरा पाणी टाकते. आमच्या सासऱ्यांनी सांगितलेलं आहे घट्ट बनवू नको पिठलं, पातळ बनव, म्हणून मी आज पातळ बनवते, नाहीतर आम्हाला जास्त करून घट्ट असं पिठलं आवडतं, पण आज जरा मी पातळ बनवणार आहे. आपण असं हलवत राहूया, नाहीतर गाठी बनत राहतील, त्याच्यामुळं कंटिन्यू थोडंसं हलवत राहूया. आणि आता बघा चांगलं ते शिजायला लागलेलं आहे, घट्ट व्हायला लागलेलं आहे. चांगलं असं रट्टा रट्टा शिजलं पाहिजे पिठलं. हे बघा मस्त झाले पिठलं आपलं तयार झालेलं आहे, खूप भारी तर दिसतंय. चांगलं आपलं पिठलं शिजलेलं आहे असं रट्टा रट्टा एकदम मस्त असं. तर आता आपण गॅस बंद करूया. पिठलं बघा आपलं तयार झालेलं आहे आणि मी एका डिशमध्ये काढलेलं आहे. त्याच्यासोबत घेतलेले आहे ज्वारीची भाकरी आणि कांदा. तर आपलं पिठल्याची रेसिपी कशी वाटली ती सगळ्यांनी नक्की कमेंट करून सांगा. Okay, bye bye. उभा काढा आता उभा.